मित्रांनो, तुमचं मन हे नेहमी अस्थिर होत असेल, मनामध्ये चंचलता निर्माण होत असेल आणि कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नसेल तर तुमचे मन स्थिर करण्यासाठी आपण दत्तात्रयांच्या जन्मकथा पाहणार आहोत. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये शेवटी आपण श्री गुरु दत्त उपासनेची शास्त्रोक्त पद्धतसुद्धा पाहणार आहोत. दत्तात्रयांच्या या जन्मकथा ऐकल्याने तुमचे चंचल मन हे नक्कीच शांत होईल. मन शांत असल्यास त्याचा शरीरावर सकारात्मक परिणाम होतो. मन शांत असलेल्या व्यक्तीला आपल्या समोरील कोणतेही कार्य उत्कृष्टपणे करण्यासाठी बळ मिळते. श्री दत्तगुरू दत्तात्रेय हे अत्री ऋषींचे पुत्र मानले जातात. महर्षी अत्री ब्रह्मदेवाचे मानसपुत्र मानले जातात. चित्रकूटाच्या जवळ पयस्विनी नदीच्या किनाऱ्यावर त्यांचा आश्रम होता. उग्र तपसाधना व शुचित्वपूर्ण आचरणाने त्यांच्या मुखावर विलक्षण असे ब्रह्मतेज तळपत होते. त्यावर प्रसन्न होऊन कर्दम प्रजापतीने आपली कन्या अनुसया ही त्याला कन्यादानात दिली. अनुसया असूयारहित असल्याने हे नाव तिला अत्यंत शोभून दिसत होते. तिने सुद्धा तपसाधना करून भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले होते. पतिव्रता अनुसयेची सत्वपरीक्षा आणि दत्तात्रयांचा जन्म. अत्री ऋषींची साध्वी व पतिव्रता स्त्री अनुसया ह्याची सत्वपरीक्षा घेण्याकरिता म्हणून ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवतांनी तिच्या आश्रमात यतिवेशात जाऊन तिला आपली इच्छा भोजन मागितले व हे भोजन तिने विवस्त्र होऊन आपणास वाढावी अशी विचित्र इच्छा प्रदर्शित केली.
पतिव्रत्याचे अमोघ बळ पाठीशी घेऊन हे तिघेही माझ्यासमोर लहान बालक स्वरूपात राहावेत आणि मग त्यांनी तसे भोजन करावे असा संकल्प व त्यावर पतिराजाच्या अतिशक्तिशाली नावाचे स्मरण करून त्यांचे पादतीर्थ तिने या देवतांवर शिंपडले. आणि झाले काय, तिच्या या शक्तीमुळे आणि पातिव्रत्य प्रभावामुळे त्या तीनही देवांचे तिच्या इच्छेप्रमाणे बालक स्वरूपात परिवर्तन झाले व अशा स्वरूपात त्या तिन्ही देवांना बालक बनवून त्यांच्या भोजनाची इच्छा तिने पूर्ण केली. ही अत्री ऋषींची बालके समजून त्यास आत्रेय असे नामाभिमान नंतर दिले गेले. दत्तजन्म मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेस झाला. या तिन्ही देवतांचे एकत्रीकरण होऊन निर्माण झालेला अवतार म्हणजे श्री दत्तात्रय अवतार अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मपुराणामध्ये अशी कथा आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या पुत्रप्राप्तीसाठी अत्री ऋषी आराधना करत होते. तेव्हा देव प्रसन्न झाल्यावर ऋषींनी त्यांना विनंती केली की माझ्या घरी आपण पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि एक गुण व रूपवती कन्यासुद्धा माझ्या पदरात द्यावी. देवाच्या आशीर्वादाने अत्री ऋषीस दत्तात्रय, सोम व दुर्वास असे तीन पुत्र झाले व एक कन्या झाली. तिचे नाव शुभत्रयी असे ठेवले गेले. ही कथा ब्रह्मपुराणातील कथा आहे. त्याचप्रमाणे दुसरी कथा वायुपुराण व गुरुपुराणात अनुसयेच्या सतीतत्वाशी व पावित्र्याशी संबंध असलेली एक कथा दत्तात्रयांच्या जन्माविषयी सांगितली जाते. ती पतीच्या इच्छेप्रमाणे त्याला घेऊन रात्रीच्या अंधारामध्ये वेश्येकडे जाण्यास निघाली असता अंधारामध्ये कौशिकाचा धक्का त्याला लागला. त्याबरोबर मांडव्याने कौशिकाला शाप दिला की तू सूर्योदयापूर्वी मरण पावशील. परंतु आपल्या पतिव्रत्याच्या प्रभावाने कौशिक पत्नीने सूर्योदयच थांबवला. त्यामुळे सर्वत्र विश्वचक्रामध्ये बिघाड झाला. सर्व देव घाबरून गेले. ब्रह्मदेवाने सती अनुसयेकडे मध्यस्थी करण्यास विनंती केली. अनुसयेने कौशिक पत्नीला अभय देऊन सूर्योदय घडवून आणला व शापाने मृत झालेल्या कौशिकाला जिवंत केले. अनुसयेवर सर्व देव प्रसन्न झाले आणि त्यांनी आशीर्वाद दिला की तुझ्या पोटी ते तीन देव जन्म घेतील. मार्कंडेय पुराणात तीन देवांची तीच कथा असून त्यांची तीन बाळे झाली आणि ती अनुसयेच्या सतीत्वाच्या प्रभावाने अनुसयेला विष्णूच्या अंशाने दत्त, शिवाच्या अंशाने दुर्वास व ब्रह्मदेवाच्या अंशाने सोम अशी तीन मुले झाली. दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष शुभ 15ला बुधवारी प्रदोष समयी झाला आणि त्यांचे जन्मस्थान हे चित्रकूट पर्वत हे होते. याप्रमाणे विविध पुराणातून आलेल्या कथावरून अत्री ऋषींची तपश्चर्या व अनुसयेचे सतीत्व व तिला मिळालेला वर यामुळे श्री प्रभू दत्तात्रयांचा जन्म झाला. या अवताराची प्राचीनता अतिशय जुनी असे आहे. महाभारतातील वनपर्व, शांतीपर्व व अनुशासन पर्व यात प्रभू दत्तात्रयांच्या जन्माविषयी माहिती आलेली आहे. या तीन मुलांच्या मुंजीनंतर चंद्र हा आपल्या लोकात तर दुर्वास तपश्चर्येसाठी जाऊ लागले. पण जाण्यापूर्वी अनुसयेला दुःख होऊ नये म्हणून तिसऱ्या भावात दत्तात्रयात आपल्या अंशरूपाने राहण्याचे तिला अभिवचन दिले. म्हणून मुख्य एक मुख व दोन हातात असे दत्ताचे चित्र काढले जाते. आध्यात्मिकदृष्ट्या विष्णू आणि महेश हे तिघे मातृसुखाला, वात्सल्य प्रेम व अमृततुल्य दुग्धपानाला अंतरले होते व या कारणाने आपापल्या बायकांच्या संमतीने सत्वहरणाच्या निमित्ताने मिळालेली संधी त्यांनी गमावली नाही. अनुसयेची बालके होऊन तिच्या सात्विक, शुद्ध व पवित्र अशा स्तनपानाची सुवर्णसंधी मिळाली यातच ते खुश होते.
तीन शिरे सहा हात हीच कथा दत्तात्रयांच्या जन्माची जास्त प्रचलित आहे. दत्तांचे ध्यान पाहता ब्रह्म विष्णू महेश ही तीन मुखे, खालच्या दोन हातात रुद्राक्षमाळा व कमंडलू, मधल्या दोन हातात डमरू व त्रिशूळ, तर वरच्या दोन हातात शंख व चक्र, जटाभार, काखेत झोळी, अंगात विभूती, दिगंबर रूप, पायात खडावा, मागे गाय व पुढे कुत्री, औदुंबर वृक्षातळी वस्ती, ध्यानात बसलेले असे दत्तात्रयांचे रूप आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये आता आपण दत्त उपासनेची शास्त्रोक्त पद्धत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. श्री दत्त उपासनेची शास्त्रोक्त पद्धत. ज्या साधकांना दत्त उपासना करायची आहे अशांनी मध्यरात्रीच्या वेळी उठावं. जेव्हा सारं जग निद्रिस्त असेल तेव्हा शुद्ध भावाने स्नान करावं. समोर प्रभू दत्तात्रयांची तसबीर ठेवावी आणि डोळे मिटून श्री गुरुदत्त आराधना सुरू करावी. जस जसा वेळ जाईल तस तसे मनाला एक प्रकारे अतुलनीय सुख लाभत आहे असा तुम्हाला अनुभव येईल. तुमचे मन आनंद सागरामध्ये डुंबायला लागेल. आराधना चालू असताना मध्येच डोळे उघडून श्री दत्तात्रयांच्या तसबिरीकडे पाहिल्यास श्री गुरुदत्ताच्या मुखावर हास्य, प्रेम, करुणा इत्यादी भाव ओसंडून वाहत असलेले दिसतील. काही वेळेस आराधना चालू असताना मन एकाग्र होण्यात काही अडथळे येतील. मात्र उपासना असते तिथं विरोध असतो, तेव्हाच भक्ताच्या भक्तीची निष्ठेची कसोटी परमेश्वर पाहत असतो. अशा वेळी मनावर नियंत्रण ठेवून जो भक्ती करतो तीच खरी श्रद्धा आणि तीच खरी भक्ती होय. ज्याची आपण आराधना करीत असतो तोच आपल्या भक्तीमध्ये येणारे अडथळे नक्कीच दूर करतो व भक्ताच्या भक्तीचा मार्ग सुकर करतो. श्री गुरु दत्तात्रयांनी स्थापन केलेल्या नाथपंथाची थोरवी गाणारा तिसरा ग्रंथ म्हणजे श्री नवनाथ भक्तिकथासार होय.
यात मच्छिंद्र, गोरक्ष, जालंधर, कानिप, गहिनी, नागनाथ, भर्तृहरी, रेवणनाथ व चरपटीनाथ या नवनाथांच्या नवनारायण अवतारांची महती, त्यांचं कार्य आणि त्यांच्याजवळील अद्भुत अस्त्रे आणि त्यांचं तपस्येचं बळ या सर्वांचे सुरस व सत्य वर्णन आहे. दत्तभक्त संत शिरोमणी श्री तुकारामांच्या उक्तीचा आपण अर्थ लावून पाहू लागलो तर आपल्याला सहज समजते. ते म्हणजे तीन शिरे म्हणजे मूर्तिमंत दया, क्षमा व शांती आणि सहा कर म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. आणि म्हणूनच हे ज्याच्या अधीन आहेत त्या त्रैमूर्ती दत्ताला माझा प्रणाम असो. सत्व, रज व तम हे परब्रह्माची तीन रूपे होत. अनुक्रमे आपण विष्णू, ब्रह्मा व शिव यांची उपासना केल्यास ती शेवटी ब्रह्मोपासनाच होते. श्री गुरु दत्तात्रय तर मूर्तिमंत साक्षात परब्रह्मच. ब्रह्म विष्णू महेश्वराचा एकमेव अवतार. त्यांची सेवा मग ती सकाम असो वा निष्काम असो, ती सेवाच होते व त्या मनपूर्वक शुद्ध सेवेने ते संतुष्ट होतात. दत्तात्रयांच्या समवेत असलेली धनु म्हणजेच गाय साक्षात जगन्माया व श्वान ही चार वेदांची चार रूपे होत. रोजची होणारी भिक्षार्थ फेरी म्हणजे आपल्या अखिल ब्रह्मांडातील भक्तांचे अवलोकन व झोळीत असणारी विभूती म्हणजे आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी असलेली आणलेली दुष्प्राप्य संजीवनी होय. कारण झोळीतील तीच विभूती गाणगापुरात एका अज्ञान अंत्यजाकडून वेद विवरण करू शकली तेव्हा त्या चिन्मय स्वरूपाचे आपण ध्यान करू लागतो तेव्हा वाटू लागतं हा संसार सोडून आपण तन, मन व धन त्या अवधूत स्वरूपाच्या पादचरणी अर्पण करावं. कलियुगात दत्तप्रभू स्वतः पृथ्वीवर अवतार घेऊन वावरत आहेत. त्यांच्या प्रत्येक अवतारात त्यांनी धर्मरक्षणाचं काम हाती घेतलेलं.